सोय करून घ्या. आता कार्यक्रमाला सुरुवात होईलच. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनामध्ये आपल्याला जशी सगळ्या गोष्टींची गरज आहे, म्हणून प्रश्न विचारला जातो की जीवनात गरज असावी का आवड असावी? इतके सोपे सोपे प्रश्न आहेत की आता आपण सगळ्या जणांनी उठल्यानंतर आंघोळी केल्या, चहा घेतला, अंगावर कपडे घातले, नाही का, गाडी काढली, बाहेर आलो, मग या सगळ्या गोष्टींची गरज आहे का आवड आहे? पहिल्यांदा गरज आहे मग आवड आहे, नाही का? अंगावर कपडे घालायचे लज्जा रक्षणासाठी, पण मग ते नंतर कुठल्या क्वालिटीचे घालायचे ही आवड आहे नंतर, पण लज्जा रक्षण ही गरज आहे. पोटाला अन्न खायचं ही गरज आहे, मग ते काय खायचं ते तुम्ही नंतर निवडायचे. मग सगळ्या गोष्टींची जशी गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, नोकरीची गरज आहे, लग्नाची गरज आहे, आपल्याला वंशवृद्धी करायची ही सुद्धा गरज आहे, तसंच जीवनामध्ये परमार्थाची नितांत गरज आहे. परमार्थ हा विषय नुसता बोलण्याचा नाही, करमणुकीचा नाही, टाइमपास म्हणून तर अजिबात नाही. भरपूर लोक करतात हे, जगामध्ये परमार्थ चालू आहे, परंतु तो नेमका काय करायचा, कसा करायचा याची रीत महात्मे घालून देतात. आणि म्हणून महात्मे एकच शब्द वापरायचे, नाही काय कळलं तर मांडवा खालून जा, म्हणजे रीत भात कळेल. आणि म्हणूनच आज बोलवलेले सगळ्यांना रीत भात कळण्यासाठी, कारण लोक फक्त कीर्तन प्रवचन ऐकतं घरी ऐकतात, बस विषय संपला, कार्यक्रम संपला. तसं नाही, इथं आल्यावर कशी रीत भात असते परमार्थाची ती कळते आपल्याला. बाहेरही परमार्थ होत असतो, परंतु साधू संतांच्या आधिपत्याखाली गुरु शिष्य परंपरेने जो परमार्थ चाललेला आहे तो आपल्या वाट्याला येणं ही परमभाग्याची गोष्ट आहे. अनादिकालापासून सर्व देवांना आणि संतांना सुद्धा सद्गुरू करून अनुग्रह घ्यावा लागला. ज्या रामाची काल प्राणप्रतिष्ठापना केली त्या रामाला सुद्धा वशिष्ठ ऋषींकडे जाऊन अनुग्रह घेऊन स्वतःच्या हृदयातला राम जाणावा लागला. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा सांदीपनींकडे जाऊन अनुग्रह घेऊन स्वतःतला कृष्ण जाणावा लागला. दत्तात्रय महाराजांनी जीवनामध्ये 24 गुरु केले तरी आत्मसाक्षात्कार झाला नाही. शेवटी स्वतःचे वडील अत्री ऋषी यांच्याकडनं अनुग्रह घेतला आणि जीवनाचं सार्थक केलं. ज्ञानेश्वर महाराज, tukaram_maharaj, Eknath Maharaj, Nilobarai, Janabai, Mirabai, Muktabai, अख्ख्या जगाचा रेकॉर्ड आहे. आधी संत, कारण सद्गुरू वाचूनही सापडेना सोय. आधी संतांची शरणागती केली, मग ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. मग ज्यांना ज्यांना या जगामध्ये ग्रंथ वाचायचे आहेत, ज्ञानेश्वरी, भागवत गीता, ती वाचलेली समजण्यासाठी सुद्धा त्यांना अगोदर सद्गुरूच करावा लागेल. त्याशिवाय कोणालाही ते ग्रंथ कळणार नाहीत. पण वाचण्याचं काम चालू आहे, सप्ते चालू आहेत, पारायण चालू आहेत. मग ती ज्ञानेश्वरी का कळत नाही? ती कोणातरी सद्गुरूंकडनं किंवा संतांकडनं समजून घ्यावी लागते. आणि असे संत लाखात एखादा महात्मा पृथ्वी तलावरती अवताराला येतो.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. तुमच्या आमच्या जड जीवांच्या उद्धारासाठी संत पृथ्वी तलावरती अवताराला येतात. देवापेक्षा संत श्रेष्ठ आहे. आणि असा जो महात्मा 1920 साली इगतपुरी घोटी इथे अवताराला आले श्रीपाद महाराज चव्हाण. आणि अशा या महात्म्यांचे पदस्पर्श महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथे 85 साली आमच्या राहुरी कृषी विद्यापीठामध्ये त्यांना आणलं गेलं आणि तिथून परमार्थाला सुरुवात झाली. केवळ पहिल्यांदा 6-7 लोकांनी अनुग्रह घेतला, देवाची अनुभूती घेतली. देव जवळच आहे, हृदयामध्येच देव आहे आणि त्या देवाची अनुभूती घेतल्याशिवाय जीवनाचं सार्थक होत नाही. तुम्ही काय कमवले, किती कमवले, समाजामध्ये तुम्हाला किती स्थान आहे ते शेवटी कोणी विचारत नाही. शेवटी बरोबर येते ती फक्त तुळशीची माळ आणि भगवंताचं नाम, आणि ते जिंदगीमध्ये कमवायचे ते त्या महात्म्यांनी शिकवलं. अनंत उपकार केले. खेडोपाडी गल्ली बोळात जाऊन राणा कड्या कपारामध्ये जाऊन हा विषय सांगितला. अनेक कीर्तनकार प्रवचनकार या महाराष्ट्रामध्ये घडवले. लोक फक्त आळंदी पंढरपूरला संस्थानामध्ये घडवतात, परंतु ते कमर्शियल असतात. परंतु संत श्रीपाद बाबांनी जे घडवले ते अनुभूतीजन्य घडवलेले आहेत की ज्यांनी अनुभूती घेतली ते कीर्तन प्रवचन करतात आणि समाजाच्या पुढे हा जाऊन विषय सांगतात. आणि तो विषय सांगून सांगून आज महाराष्ट्र नाही जगभर त्या ज्ञानाचा प्रसार झालेला आहे. सुरत गुजरात पर्यंत तो विषय जाऊन पोहोचवला गेलेला आहे. नाही नाही अख्ख्या जगामध्ये पोहोचलेला आहे. फॉरेनच्या लोकांपर्यंत सुद्धा हा अनुग्रह गेलेला आहे. आणि जीवनामध्ये अनुग्रह मिळणं खूप गरजेचं आहे. आणि असे असंत श्रीपाद बाबांनी जी काही धर्माची वाटचाल तुमच्या आमच्या पुढे मोकळी केली, धर्मजागृती केली, पाखंडांचं खंडन केलं. त्या काळामध्ये खूप त्रास होत होता. 86 सालापासून अनेक कीर्तनकार, अनेक जे ज्ञानी पंडित आडवे आले, वाचिक आडवे आले, परंतु त्यांना सुद्धा तोंड देत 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 आज हा दिवस उगवलेला आहे. साहेबांना माहित आहे, साहेबांना आठवेल सुद्धा, ही विद्यापीठामध्ये सुद्धा आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी कार्यक्रम पाहिलेला पण असेल आणि म्हणून आज पुन्हा त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने येण्याचा योग आला. परमभाग्य समजावं, कारण राम अयोध्येमध्ये वसवलेला आहे, पण राम तसं पाहायला गेलं तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि त्याच्यामुळेच तुम्ही आपण जिवंत आहोत. आणि ज्याच्यामुळे आपण जिवंत आहोत त्या आत्मारामाची ओळख संत महात्मे आपल्याला करून देतात. आणि तेच कार्य या श्रीपाद बाबा रामदास बाबांनी केलं, तुमच्या आमच्या पुढे वाटचाल ठेवली. आणि असे कार्यक्रम गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे होतात. आणि म्हणून पूर्वी पण इथे ज्या वेळेला पहिल्यांदा हे मंदिर बांधलं तेव्हा इथे कार्यक्रम होत होता, परंतु काही कारणानिमित्ताने घोटीला जाणं झालं, तिथे मंदिराचा प्रस्ताव मांडायचा होता आणि म्हणून तिथे गेल्यानंतर काही वर्ष तिथेच, परंतु इथे जी पुण्यतिथी साजरी केली जात होती ती आमची विलास महाराज दुधारे काका डावखर दादा यांनी सांभाळून घेतलं आणि आतापर्यंत तो कार्यक्रम आहे तसाच अविरत चालू ठेवला. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेक तरुण मुलं आहेत, आमचे बाळासाहेब खांदे आहेत, नंतर अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनी जी मदत केली आणि तो कार्यक्रम दरवर्षी चालू राहायचा. परंतु एक भगवंतांनी डोक्यामध्ये विचार घालून दिला की तिथे तर आपण नुसतं बसतोच आहे, वाढ तर काही होत नाहीये धर्मजागृतीमध्ये, मग त्यापेक्षा इथं जर आलं तर त्याचं पुनरुज्जीवन होईल. सगळी जी जुनी गावं त्या काळामध्ये बाबांच्या काळामध्ये घडली होती त्यांना पुन्हा काहीतरी एक आधार आसरा मिळेल आणि ती ज्योत पुन्हा लावली जाईल. आणि म्हणून ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, या उद्देशाने बाबांनी डोक्यामध्ये तो संकेत पाठवला आणि तो डोक्यात आल्यानंतर तो अंमलात आणायचा. आणि म्हणून या मंडळींच्या पुढे प्रस्ताव मांडला की आपण मोठा कार्यक्रम करूया. आणि म्हणून अजून तर फक्त काहीच लोक आलेले आहेत, अजून दिवसभरामध्ये महाराष्ट्रात पूर्ण सगळीकडचे लोक येणार आहेत आणि ते आल्यानंतर कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित होईल. दूध शर्करा योग आहे, रामाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि ज्या महात्म्याने आपल्याला हृदयातला राम अनुभूतीला आणून दिलेला आहे त्या महात्म्यांचे अनंत उपकार आहेत, बोलावं तितकं कमीच आहे, परंतु संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे झालो दास त्यांचा. या महात्म्यांचं किती जरी बोललं तरी कमी पडणार आहे. आणि म्हणून तिची एक प्रस्तावना की नेमकं हे कार्य कुठून सुरू झालं, कशा रीतीने आहे आणि ते नेमकं कुठं नेऊन पोहोचवायचे, जगभर पोहोचवायचे. महात्मे जरी गेले तरी ते देहाने जातात परंतु तत्वाने शिल्लक राहतात. ज्ञानेश्वरी भागवती फिलॉसॉफी आहे, तत्वप्रणाली आहे आणि तेच तत्व महात्म्यांनी आपल्या पाठीमागे शिल्लक ठेवलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे आपण वाटचाल करत आहोत, त्याचं आचरण करत आहोत. आणि ते आचरण करत असताना आपण जसं केलं तसं इतरांपुढे ठेवण्यासाठी हा मंडप आहे. याला वैष्णव मेळावा म्हटलं तरी चालेल, पुण्यतिथीचा कार्यक्रम म्हटलं तरी चालेल. आणि त्या निमित्ताने आज दिवसभर आणि उद्या सकाळी काल्याचं कीर्तन, जी दिवसभर कीर्तन प्रवचन होणार आहेत, त्या महात्म्यांच्या मुखामधनं सुद्धा हे सगळे अनुभूतीचेच बोल येणार आहेत. त्याचा अनुभव मात्र सगळ्यांनी घ्यावा, चिंतन मनन करावं आणि आपल्याला आयुष्यभर पुढे एवढी शिदोरी इथून घेऊन जावी. याच्यापेक्षा वेगळं तर काही सांगू शकणार नाही, कारण दिवसभर अजून भरपूर कार्यक्रमांमधनं सगळं तुम्हाला अध्यात्मच ऐकायला मिळणार आहे. अध्यात्माशिवाय इथं दुसरं काहीच होत नाही. आणि म्हणून हा जो मांडव घातलेला आहे हाच दिवसेंदिवस खूप मोठा हो, एवढी क्रांती हो की ही एवढी जागा सुद्धा पुरली नाही, एवढीच माझी परम इच्छा आहे. आणि सगळे लोक पुन्हा या राहुरीला येवोत आणि ज्या महात्म्यांचे पदस्पर्श इथं लागलेले आहेत त्या राहुरीचा अजूनही मोठा उद्धार होऊन ते कार्य अजून व्यापक हो, एवढीच भगवंताच्या चरणी, प्रभू रामचंद्रांच्या चरणी, श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून मी माझी प्रस्तावना संपवते. जय हिंद.
विनंती करतो.
या ठिकाणी
एक मिनिट बोला, आशीर्वाद द्या सगळ्यांना, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे हो.
<laughs> ते नाही बोलणार.
जाऊ द्या.
साहेबांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्रीपद महाराजांच्या पुण्यचरणास विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या वक्तव्याला सुरुवात करतो. देवळवल्ली तथा देवांची आळी देवांच्या वास्तव्याने त्र्यंबकराज स्वामीच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज हा जो 26वा वर्षाचा पुण्यसोहळा या ठिकाणी साजरा होत आहे, याकरता या ठिकाणी आदरणीय मध्य महाराज आहेत, आदरणीय खांदे महाराज आहेत, आदरणीय गायकवाडताई आहेत, त्याचबरोबर आलेले सर्व भाविक भक्त आणि महाराजांच्यावर श्रद्धा प्रेम ठेवणारे सगळेच आपण भाविक या ठिकाणी आलेला आहात. आपल्या सर्वांचं मी देवळालकरांच्या वतीने अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे आज हा वेगळा कार्यक्रम आहे. मी एका वेगळ्या क्षेत्रात काम करतो, पण या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे, माझा तशा अर्थानं या क्षेत्रात महाराज अधिकार पोहोचत नाही, पण आपण मला आज्ञा केली आणि म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. या निमित्तानं पहिल्यांदा सांगून टाकतो, अध्यात्माशिवाय माणसाच्या जीवनाला परिपूर्ती नाही. आणि तशा अर्थानं या निमित्तानं मला खूप आनंद आहे, मला अभिमान आहे, मला गर्व आहे या गोष्टीचा. माझ्याबरोबर आपल्या सगळ्यांना गर्व असायलाच पाहिजे. माझा जन्म आणि आपल्या सर्वांचा जन्म भारतात झाला. भारत हा एकमेव जगातल्या पाठीवरचा एकमेव देश असा आहे की तिथे देवांनी जन्म घेतला. बाकी जगामध्ये कुठेही देवांनी जन्म घेतलेला नाही, फक्त भारत भूमीवर जन्म घेतला. त्याचं कारण भारत भूमी ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी रामायण घडलं, या ठिकाणी महाभारत घडलं आणि म्हणून या ठिकाणी देवाधिकांनी जन्म घेतला. आणि मग म्हणून मी तर म्हणतो मी भाग्यवान आहे. माझ्याबरोबर आपण सगळेजण भाग्यवान आहोत की ना आपला जन्म भारतामध्ये झाला. मला महाराज आणखी अशा काही गोष्टी माहिती आहेत, आणखी अशा केसेस माहिती आहेत. फॉरेनचे लोक आहेत, गर्भश्रीमंत आहेत, त्यांना त्यांच्या मुलाचा जन्म भारतामध्ये घडून आणायचा. ते इथे आले, त्यांच्या सुनेला आणलं, परंतु या ठिकाणी त्या सुनबाईची इथे डिलिव्हरी होऊ शकली नाही आणि त्यांना परत त्यांच्या देशात जावं लागलं आणि त्या मुलाचा जन्म तिथे झाला. अशा पद्धतीने पण आपण भाग्यवान आहोत म्हणून आपल्या सगळ्यांचा जन्म या ठिकाणी झाला. आणि भारतभूमीवर तशा अर्थानं ही एक धार्मिक आपली परंपरा आहे, या निमित्तानं सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे आपण सगळेजण पैसा कमवतो, पैसा प्रत्येक गोष्टीला लागतोच, पण पैशामुळे प्रत्येक गोष्ट साध्य होतेच असंही नाही. या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे, पण खऱ्या अर्थानं अध्यात्माशिवाय मात्र माणसाच्या जीवनाला जे परिपूर्ती नाही म्हणतो ते अगदी योग्य आहे. बंधूंनो, अनेक घटना गोष्ट अशा माहिती आहेत की या निमित्तानं त्या फक्त अध्यात्माबद्दल साध्य होऊ शकतात. आता खरं म्हणजे वेळ बराच झालेला आहे आणि आपण या ठिकाणी उद्घाटनाचं ताईंनी, गायकवाड ताईंनी या ठिकाणी आपल्याला बरंच मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे मित्र डावखर पाटील या ठिकाणी मंदिराच्या रूपाने या ठिकाणी सेवा देतात. आपण सगळेजण सेवा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहात. या निमित्तानं मलाही माझ्या वाट्याला जी जी काही सेवा येईल ती जरूर मी करण्याचा निश्चित प्रयत्न करेल, अशा प्रकारचं अभिवचन आपल्याला देतो. आणि या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं, देवळालकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या अध्यात्माची ही जी रूढी परंपरा आहे ती तशा अर्थानं या ठिकाणाहून वाढत राहो आणि देवळालीचं नाव आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, देशात नव्हे जगात पसरो अशा प्रकारची इच्छा, सद्भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आलेल्या सर्वांचं परत एकदा अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांचे कृतज्ञतापूर्वक ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा, धन्यवाद साहेब. आणि आमच्या राहुरीमध्ये आम्ही भरपूर प्रयत्न करतो परमार्थ करायचा, पण ते राहूचं मुंडकं तिथं पडलेलं असल्यामुळं परमार्थ काय तिथं रुजत नाही. <laughs> पण देवाळीमध्ये, तुमच्या देवाळीमध्ये निश्चित परमार्थ रुजतो यात संशय नाही. आणि म्हणून असं काही समजू नका, आपलं क्षेत्र नाही. छापा आणि काटा एका नाण्याच्या दोन बाजू आहे, पण छाप्याने कधी काटा पाहिला नाही आणि काट्याने कधी छापा पाहिला नाही. पण वाण्याच्या दुकानात त्याशिवाय माल मिळत नाही, कारण दोन्ही एकत्र आल्याशिवाय राजकारण आणि परमार्थ, धर्मकारण आणि राजकारण एकत्र आल्याशिवाय परमार्थ होत नाही. याचं कारण, परंतु धर्मकर्माने राजकारण करत असताना धर्माधिष्ठित राज्य असावा का राज्याधिष्ठित धर्म असावा, तर धर्माधिष्ठित राज्य असावा असा संकल्प आहे. आणि तो संकल्प आपण या ठिकाणी तुम्ही आपण एकत्र येऊन तो करण्याचा प्रयत्न करू, यात संशय नाही. कारण का तुमच्या पुढे का बोलतो का तुम्हाला स्पष्ट वक्तेपणा, परखडपणा, सच्चाई ही आम्हाला तुमच्यामध्ये जाणवते, म्हणून तुमच्या पुढे आम्ही बोललो. हे मी इतर राजकारण्यांना बोलणार ही गोष्टी बोलणार नाही. आणि म्हणून या देवाळीमध्ये असंच परमार्थ रुजत हो आणि आम्हाला तुमची सेवा करण्यास योग हो, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.